दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आगरी समाजाच्या सध्याच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय परिस्थितीचा विचार करून सामूहिक संघटनेच्या बळावर काही ठोस कार्यवाही करण्याच्या दृष्टीने निर्णय घेण्यासाठी अखिल आगरी समाज परिषदेतर्फे आगरी समाज काल, आज आणि उद्या या शीर्षकाखाली समाजातील लोकप्रतिनिधी, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक आणि समाज बांधव भगिनींचा भव्य मेळावा रविवारी जायसई येथील लोकनेते दिबा पाटील सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी मान्यवरांनी आपली मते व्यक्त करून समाजाच्या उन्नतीसाठी एकजुटीने पुढे जाण्याचा निर्धार व्यक्त केला. या मेळाव्यास आगरी समाज परिषदेचे अध्यक्ष दशरथ पाटील, सल्लागार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी मंत्री व ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, खासदार बाळामामा म्हात्रे, खासदार संजय पाटील, आमदार गणेश नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार मनोहर भोईर, कामगार नेते महेंद्र घरत, उद्योगपती जय म्हात्रे, भाजप पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, कार्याध्यक्ष JD Tandel, सरचिटणीस दीपक म्हात्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल भगत, लोकनेते दिवंगत दिबा पाटील यांचे पुत्र अतुल पाटील, कामगार नेते भूषण पाटील, राजेश गायकर, संतोष केने, दशरथ म्हात्रे, माजी नगरसेवक विकास घरत, विजय चिपळेकर, प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेविका दर्शना भोईर, सुरेश ठाकूर, सोन्या पाटील, संतोष घरत, दीपक पाटील, भावना घाणेकर, वंदना घरत यांच्यासह आगरी समाजाचे बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या. यावेळी आगरी समाजातील नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा म्हात्रे आणि खासदार संजय पाटील यांचा सत्कार करण्यात आला. प्रत्येक समाज आपापल्या संघटना बळकट करत आहेत. आम्हीही आमची आगरी समाजाची संघटना एक संघ मातृसंस्था म्हणून अखिल आगरी समाजाच्या व्यासपीठावर एकत्र आणण्याचा हा पहिला प्रयत्न केला आहे. समाजातील नवतरुणांमध्ये जागृती व्हावी याकरिता या मेळाव्याचे आयोजन केले असल्याचे मत परिषदेचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी व्यक्त केले. लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले की प्रकल्पग्रस्तांचे झुंजार नेते दिवंगत दिबा पाटील साहेबांचे नाव विमानतळाला देण्यात यावे यासाठी जो संघर्ष इथल्या भूमिपुत्रांनी आणि स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी केला त्यामुळेच या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात यश येताना दिसतंय. आमदार प्रशांत ठाकूर यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की 1984 सालच्या आंदोलनाची धग महाराष्ट्राने पाहिलेली आहे. लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली पाटील साहेबांचे नेतृत्व आणि समाजाचा लढा साता समुद्रापलीकडे जाऊन पोहोचला. त्यातून आगरी समाजाची संघर्षशील प्रवृत्ती अधिक ठळक झाली. खासदार बाळामामा म्हणाले की आगरी समाजातील व्यक्तींनी छोटे मोठे धंदे करायला पाहिजेत.
कोणतीही लाज लज्जा बाजूला ठेवून मोठ्या प्रमाणात आगरी समाज व्यवसायाकडे वळला पाहिजे व समाजासाठी एकत्र यायला पाहिजे. ते पुढे म्हणाले की आगरी समाजाचा मेळावा हा 2 ते 3 लाखाचा व्हायला पाहिजे. मी स्वतः 15 ते 20 हजार माणसं घेऊन येईल व प्रत्येक महिन्यातील एक दिवस आगरी समाजासाठी द्यायला तयार आहे. मला कुठेही बोलवा, कुठेही मेळावा लावा, तेथे मी येतो. खासदार संजय पाटील म्हणाले की आगरी समाजाने फक्त घोषणा करून उपयोग नाही. सर्व नेत्यांनी, सर्व समाजांनी एकत्र येऊन आगरी समाज मोठा व्हायला पाहिजे. समाजासाठी आम्ही काम करायला तयार आहोत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.